एका स्त्रीने संपूर्ण समाजाचं भविष्य बदललं. एका वकिलीने सत्यासाठी संपूर्ण व्यवस्थेला आव्हान दिलं आणि एका नात्याने सिद्ध केलं, आयुष्य फक्त सोबत असली तरच निभावतं. 2025 ते 2026मध्ये मराठी टेलिव्हिजनवर या तीन कथा इतिहास घडवणार आहेत. इतिहास, न्याय आणि नाती. तीन वेगळ्या मालिका, पण एकच उद्देश: समाजाला विचार करायला भाग पाडणं. या फक्त मालिका नाहीत, या आहेत सत्य, संघर्ष आणि माणुसकीच्या कथा. 19व्या शतकातला महाराष्ट्र, ज्या काळात मुलींना शिक्षण देणं पाप मानलं जायचं, त्या काळात एक स्त्री ठामपणे पुढे आली. नाव क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका. रस्त्यावरून जाताना लोक दगड मारायचे, शेण टाकायचे, पण तरीही ती थांबली नाही. कारण तिच्या हातात पुस्तक नव्हतं, भविष्य होतं. आणि तिच्या पाठीशी उभे होते महात्मा ज्योतिराव फुले. जातीभेद, अन्याय, अंधश्रद्धेला थेट आव्हान देणारे समाजसुधारक. दोघांनी मिळून मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. आज आपण जे शिकतोय ते सहज मिळालेलं नाही, हे बलिदानातून मिळालेलं आहे. प्रमुख भूमिका मधुराणी गोखले आणि डॉ. अमोल कोल्हे. प्रसारण 5 जानेवारी 2026. ही मालिका नाही, हा जिवंत इतिहास आहे. समाज बदलला, पण अन्याय संपला का? आजही खोटं मोठ्या आवाजात बोलतं आणि सत्याला लढावं लागतं. ही आहे ऊर्जा. हुशार, स्पष्टवक्ती आणि निर्भीड वकील. तिला प्रसिद्धी नको आहे, तिला फक्त न्याय हवा. ही कथा आहे कोर्टरूमच्या लढाया, कौटुंबिक संघर्ष आणि दिलेल्या वचनाची. तिच्यासोबत उभा आहे शौर्य, जो सत्याच्या बाजूने उभं राहण्याची हिंमत ठेवतो. पण प्रत्येक लढाईत एक अंधाराची बाजू असते. नकारात्मक भूमिका मिलिंद गवळी. प्रमुख भूमिका अनुष्का इंद्रनील. प्रसारण 15 डिसेंबर 2025. ही फक्त कोर्टरूम मालिका नाही, ही आजच्या समाजाचा आरसा आहे. सोबतीण, आयुष्याची साथ. आयुष्य आपल्याला तोडत नाही, एकटेपणा तोडतो. सोबतीण एक साधी पण खोल कथा. लग्न, जबाबदाऱ्या, घरचं राजकारण, पण या सगळ्यात एकमेकांची साथ असेल तर आयुष्य सावरतं. ही कथा आहे नवरा बायकोच्या नात्याची आणि त्या नात्यावर प्रभाव टाकणाऱ्या कुटुंबातील नात्यांची. प्रमुख भूमिका अजिंक्य इताशा.
विशेष भूमिका माधवी नेमकर. ही गोंगाटाची मालिका नाही, ही शांत ताकद आहे. एक स्त्री जिनं शिक्षण दिलं, एक स्त्री जिनं न्यायासाठी लढा दिला आणि एक स्त्री जिने आयुष्य निभावून दाखवलं. तुमच्या मनाला सर्वात जास्त कोणती कथा भिडली? अशा अर्थपूर्ण, समाज बदलणाऱ्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचत राहाव्यात असं वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण कथा फक्त पाहायच्या नसतात, त्या पसरवायच्या असतात.